पाटोदा तालुक्यातील साठेनगर येथे चाकू हल्ला करून मारहाण केल्याची घटना दिनांक 15 एप्रिल 2024 रोजी 10 वाजता घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक 18 एप्रिल रोजी 10 वाजून 24 मिनिटांनी पाटोदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज शुक्रवार दिनांक 19 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. पाटोदा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या साठेनगर या ठिकाणी गैरकायद्याची मंडळी जमवून फिर्यादीला म्हणाले, कालच्या झालेल्या भांडणाची तुझी माफी मागायची आहे, तू घराबाहेर ये, असे म्हणाल्याने फिर्यादी बाहेर आल्याने तिथे जमलेल्या आरोपितांनी शिवीगाळ करून फिर्यादीला चाकूने मारून जखमी केले. तसेच साक्षीदार व यांना लाथाबुक्क्याने मारहाण केली. म्हणून या प्रकरणी फिर्यादी गणेश राजू रणदिवे, वय 23 वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार साठेनगर यांच्या फिर्यादीवरून संदीप मनोहर जावळे, प्रवीण उर्फ नंदू मनोहर जावळे, प्रदीप दिनकर जावळे, चेतन मधुकर जावळे, विशाल सुधाकर जावळे या 5 जणांच्या विरोधामध्ये पाटोदा ठाण्यात कलम 324, 323, 143, 147, 148, 149, 506 भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस नाईक गडकर हे करत आहेत.